विधान परिषदेचे निकाल जाहीर झाले. महायुतीने महाविकास आघाडीला दणका दिला. 11 जागांसाठी 12 उमेदवार होते आणि 12वा उमेदवार म्हणजेच हरणारा उमेदवार ठरले शेकापचे जयंत पाटील. हा निकाल तुम्हाला माहिती आहे. या निकालानं पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांचं राजकीय डावपेच यशस्वी ठरल्याचं सिद्ध झालं. शिवाय महायुती एकसंघ राहिली हे सुद्धा सिद्ध झालं. याचा फायदा विधानसभा निवडणुकीत होईल असं वाटतंय. पण या निकालानं काय साधलं? राजकीय पक्षांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची का केली होती? सामान्य जनतेसाठी या निवडणुकीचा काय अर्थ आहे? या प्रश्नांची उत्तरं आपण मिळवूया. कृपया व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कारण आम्ही तुम्हाला या निवडणुकीनंतरचं विधान परिषदेचं चित्र सांगणार आहोत. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या चॅनलमध्ये आपलं स्वागत. विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसची मतं फुटली हे जाहीर झालंय. त्यांची एकंदरीत 7 मतं फुटली. काँग्रेसचं पहिल्या पसंतीचं एकही मत जयंत पाटील यांना पडलं नाही. जयंत पाटील यांना शरद पवारांनी पाठिंबा दिला होता. जयंत पाटील यांना 12 मतं पडली. खरं तर शेकापचा एक आमदार विधानसभेत आहे, त्याचंही जर मत पाटील यांना पडलं असं गृहीत धरलं तर शरद पवारांचंही एक मत फुटल्याचा अंदाज व्यक्त करता येतो. या निवडणुकीत काही समोर आले ठळक मुद्दे आहेत ते असे आहेत. महायुती एकसंघ राहिली. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं एकही मत फुटलं नाही. अपक्ष आणि लहान पक्ष मिळून भारतीय जनता पार्टीकडे 112 मतं असताना प्रत्यक्षात 118 मतं मिळाली. म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांचे डावपेच यशस्वी ठरले. उद्धव सेनेचे स्वतःचे 14 आणि एक अपक्ष अशी 15 मतं होती. त्यांच्या नार्वेकरांना 23 मतं पडली. पंकजा मुंडे, भावना गवळी, कृपाल तुमाने यांचं राजकीय पुनर्वसन झालं. शरद पवार यांनी पाठिंबा दिलेले जयंत पाटील हरले. तसंच पवार गटाचं एक मत फुटल्यानं पवारांच्या डावपेचावरती देवेंद्र फडणवीस वरचढ ठरले. हे झालं संक्षिप्त विश्लेषण. शिंदेंच्या भावना गवळी यांना एक मत जास्त पडलं तर तुमाने यांना 2 मतं जास्त पडली. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेचा एकही आमदार फुटला नाही हे सिद्ध होतं. याचा अर्थ पक्षावर त्यांची चांगली पकड आहे हेही सिद्ध होतं. ठाकरे सेनेनं नेहमीप्रमाणे कोणत्याही कार्यकर्त्याला संधी न देता मातोश्रीचे आर्थिक व्यवहार सांभाळणारे पक्षाचे सचिव नार्वेकर यांना संधी दिली. जयंत पाटील हे गेल्या 24 वर्षात पहिल्यांदाच पराभूत झाले. आता ते विधानसभा निवडणुकीत उभं राहून पुन्हा विधिमंडळात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतील की आणखी काही जागा रिकामा झाल्यावरती कुणाचा तरी हात धरून मागच्या दारांनी विधान परिषदेत पुनरागमन करतील हे कळेलच. तुर्तास कालच्या निकालानंतर विधान परिषदेतलं पक्षीय बलाबल कसं असेल तेही पाहूयात. भाजप 20, शिंदे गट 5, अजित पवार 6, काँग्रेस 7, शरद पवार 3, उबाठा 7, इतर 3, एकूण रिक्त जागा 27. 14व्या विधानसभेचा कालचा शेवटचा दिवस होता. आता वेध लागलेत ते ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीचे. या विधान परिषद निवडणुकीमुळे महायुती एकसंघ असून महाविकास आघाडीमध्ये मात्र बिघाडी झाल्याचं सिद्ध झालंय. काँग्रेसची मतं फुटणं असो की उद्धव ठाकरे यांनी आपला उमेदवार देणं असो आणि शरद पवारांनी मात्र जयंत पाटील यांना पाठिंबा देणं असो, हा सगळाच घोळ महाविकास आघाडीत आहे हे दिसून आलं. उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांच्या उमेदवाराला हरवलं असंही म्हणता येऊ शकतं. या उलट फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यांनी आपापल्या आमदारांना सोबत ठेवण्यात यश मिळवलं. इतकंच नाही तर जास्तीची मतंही पदरात पाडून घेतली. त्यामुळे महायुतीचा आत्मविश्वास वाढणार हे नक्की.
महायुती एकसंघ राहणं म्हणजे येत्या विधानसभा निवडणुकीतही महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असं चित्र दिसणार आहे. जागा वाटपात काही इच्छुक आमदार नाराज होऊन ते बंडखोरी करणार हेही तितकंच सत्य आहे. त्यामुळे 15व्या विधानसभेत बंडखोरांची संख्या जास्त असणार यात शंकाही नाही. सामान्य जनतेसाठी हा निकाल किती महत्त्वाचा आहे, तर राजकारणात सगळं काही जनतेसाठी नसतं. राजकीय डावपेच आणि कुरघोडीचं राजकारण हे राजकीय पक्षांच्या जिवंतपणाचं लक्षण असतं. जसं एखाद्या वर्गात पहिल्या क्रमांकासाठी जोरदार स्पर्धा असली तरी कोणीतरी एकच पहिल्या क्रमांकावरती येतो. त्याचं कारण म्हणजे पहिल्या क्रमांकावर येणाऱ्यामध्ये काही अधिकची कौशल्य असतात. तसंच काहीसं राजकारणात आहे. आकडेवारीचं राजकारण ज्याला जमतं, कायद्याची ज्याला जाण आहे आणि भक्कम राजकीय अनुभव पाठीशी आहे, तोच नेता विधान परिषद किंवा राज्यसभा निवडणुकीत जिंकतो. तसंच काहीसं देवेंद्र फडणवीस यांचं झालंय. 2022मध्येही त्यांनी संसदीय कार्यप्रणालीवरची पकड दाखवत आपल्या पक्षाचा जास्तीचा उमेदवार निवडून आणला होता. यंदाही त्यांनी गरजेपेक्षा जास्त मतं भाजपच्या पारड्यात खेचून आणलीत. इतकंच नाही तर महायुतीच्या इतर उमेदवारांनाही निवडून आणण्यात महत्त्वाची भूमिका त्यांनी पार पाडली. या यशामुळे त्यांचं राजकीय वजन आणखी वाढलं असं म्हटलं तर ती अतिशयोक्ती ठरणार नाही. या निवडणुकीत मात्र राजकारणातले भीष्म पितामह शरद पवार यांना मात्र मात खावी लागली, हेही तितकंच खरं. असो, तुम्हालाही माहिती कशी वाटली नक्की कळवा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. खरंच शरद पवार हरले आणि फडणवीस जिंकले असं झालंय का यावरती कमेंट करा. व्हिडिओ शेअर करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.